रामकृष्णारी मंडळी, आपण आज हे स्थळ पाहत आहात. हे स्थळ अतिशय पावन आणि पवित्र स्थळ आहे. या ठिकाणी समर्थ रामदास स्वामींनी तपश्चर्या केलेली आहे. ह्या स्थळाला सज्जनगड असे म्हणतात. सज्जनगडावरील हे समर्थद्वार.
ती मग तुला म्हटलं ना, हंडा पाणी आणत होतं तिथनं. मग ही हंड्यानं कल्याण स्वामी पाणी आणून दिलं. हे बस त्यांची हे.
मंडळी, समर्थांना दिलेला पलंग जो दिसतोय तो छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला पलंग आहे. पलंगाच्या खाली आपल्याला जो गडवा दिसतो पाणी पिण्याचा आणि तिथेच पानपुडा आहे आणि महाराजांची पीकदानी, त्याचबरोबर ज्या ठिकाणी महाराजांनी देह ठेवला समर्थ स्वामी महाराजांच्या दर्शनाकरता, समाधी दर्शनाकरता जाणारा हा मार्ग.
आणि हे समाधी दर्शन. जय स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.